पण काही घेतल्याशिवाय देता येत नाही. लोक फक्त आयतं पाहत, हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे. एक जण आला विनोद म्हणून सांगतो, ही मुलाची पत्रिका, ही मुलीची पत्रिका, त्याच्या खाली शेतीचे कागदपत्र आहे आणि त्याच्या खाली गावातल्या निवडणुकीचा फार्म आहे. एवढं कसं होईल? आणि सव्वा रुपये ठेवला. एवढं भोळा आहे.
देव बाजारचा भाजीपाला नाही गो, देव बाजारचा भाजीपाला नाही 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 नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही गो.
काही घेतल्याशिवाय, काही सेवा केल्याशिवाय देता येत नाही. हे लहान लहान लेकरं आहे, सेवा करायचे, पांडुरंग वगैरे. काय दिलं तुम्हाला सांगता येत नाही. या लेकरांना काय दिलं त्याचं संतोषगिरी महाराज आहे, श्रवणगिरी महाराज आहे, शिवगिरी महाराज. कसं होते वेड्यासारखेच लहानपण असतं ते वेडेपणाच असतं. बाबाजीला सुद्धा काही बोलायची वेळ, बाबाजीला पण बरं वाटच, काय होतं कसं बोलत कौतुक. तुम्हाला जसं नातवाचं कौतुक आहे, डोक्यावर घेतात त्याला, टक्कल पडलं असतं ते त्यांना हात फिरवलं तर बरं वाटतं आजोबाला. आणि म्हणून देव काय दिलं आता मला कळायला लागलं. बाबाजी लहान लहान लेकरावर तुम्ही एवढं प्रेम करून एवढं दिलं त्यांना की त्यांचा संसारच काय, जन्मजन्मीचा संसाराचा आणि पुरेल एवढं गुप्त धन देऊन टाकलं तुम्ही त्यांना. काय सांगायला पाहिजे, असे महापुरुष मिळले नाही महाराज. का बरं त्रिशूळ घासायला लावायचे बाबाजी? एक नाही दोन नाही घासायचं नाही घास. जसं एखादा भांग खाल्ल्यानंतर एखादं काम करत सांगितलं तो गाडीची काचच पुशीत राहील, तिच्यावरचं नाव लिहून गेलं तर ते पुशीतच राहील. एका जणाने भांग खाल्ली, त्या पिपाणीवाल्याला सुद्धा भांग दिली पाजून, ते ढमटम वाजते ना ते, ते पिपाणी पुढं तो वाजून राहिला. ती भांग अशी महाराज, ते नळ तिकडं इथून पाणी पिऊन राहिला असं, त्याच्या हातात पाणी नाही काही नाही. त्रिशूळ घासायला लावायचे. एक दिवस बोले तुम्हारे महाराष्ट्र में चांगलं जेवण कोणतं आहे? आणि बाबा आमच्या मराठवाड्यामध्ये पुरणाची पोळीचं जेवण चांगलं आहे, बनाव. बाबाजी ते पांडुरंग वगैरे काल परवा आंदरसूलचे लोक आले, म्हणलं कोंडाजी बाबा घोडके आहे का? म्हणजे बाबा कालचं त्यांची एकशे एक एकशे एक वर्ष झाले काल ते कोंडाजी बाबा घोडके म्हणून माळे समाजाचे, फार गोड माणूस. बाबाजींनी त्यांचं भागवत त्यांना दिलेलं आहे, ते वाचतात अजून.
आम्ही धान्याला जायचो तर बाबा येणार आहेत, दोन दिवस अगोदर सांगतो आम्ही की या दिवशी आहे की इथे येणार, त्या दिवशी तिथे येणार आहेत. तर ते फळं वगैरे आणून झाकून कोणी शिवून द्यायची काही नाही, आले का पूजा करायची, बाबा हे फळं खावर. अरे म्हणून का खाणार नाही, तुमच्या हातचं जनार्दन स्वामींनी खाल्लं तर मी त्यांचा शिष्य आहे. पुरणाची पोळीचं साधन आणलं, तुम बनाव. <laughs> जसं तो गुरुचरित्रामध्ये ते ब्राह्मण होता, भास्कर ब्राह्मण म्हणून, त्यानं शिदा आणला नरसिंह सरस्वतीला जेवण्यासाठी, तिघापुरतं शिदा आणला. तर ब्राह्मण लोक दररोज सहस्र भोजन होतं या ठिकाणी, या तीन लोकांच्या शिदामध्ये काय होणार आहे? पण त्याला असं वाटतं की नरसिंह सरस्वतीने आपले दोन घास खावे. अशा सत्पुरुषाच्या मुखात गेलं तर महाराज हजार पात्राचं पुण्य आहे. म्हणून सगळ्यालाच कुठं कळतं, सगळ्याला नाही कळत. त्यांच्या मुखात जायला पाहिजे आपल्या कमाईचं दोन घास तरी. जनार्दन स्वामीच्या वेळेस महाराज ते तर कधी कोणाला म्हणायचे नाही, भाजीपाला फराळ, पण प्रवचनात बोलायचे, काही पटायचं तर काही आणून द्यायचे, काही बाबाच्याच प्रसाद घेऊन जायचे, असे पण होते. आणि म्हणून त्या पूर्णाच्या पोळीचं जेवण बाबाजींनी केलं, पूर्ण खाऊ घातलं. मौनगिरी बहुत अच्छा लगता है, मी कल तुझे दीक्षा देता हूँ. दिली उद्या उद्या दीक्षा दे. साधू बाबा होते त्यांच्याकडे दीक्षा द्यायचा कार्यक्रम ठरला, पण यांच्या मनात दुसरंच होतं. ते साधू बाबा वेळेवर नाही म्हणले. ज्यांना जनार्दन तुम्ही लेताय दीक्षा, बाबा देव. मला म्हणते की माऊली जी लिहिते एक अक्षरही खोटं नाही, आणि एक अक्षरही सद्गुरू जनार्दन स्वामीच्या जीवनाला लागतात. म्हणून सामान्य गा नोहे, सामान्य महिमा नाही हा साधू संताचा. हेच या ठिकाणी सांगितलं की हा हजारात एखादा, आणि असं शंभर वर्षानंतर एखादा महापुरुष येतो. असं आणखीन काल परवा आमच्या सतीश भाऊनं सांगितलं की असे तीनशे महापुरुष एका युगात प्रत्येक प्रांतामध्ये, कोणत्या देशामध्ये, कोणत्या काय येतात आणि लोकांना सन्मार्गाला लावतात. आणि म्हणून द्या हा सामान्य महिमा नाही आहे संतांचा. आणि असे संत आपल्याला मिळाले. जनार्दन संत पूर्वील करती मनोरथ. निवृत्तीनाथ महाराज सुद्धा भाजन निवृत्ती निवृत्ती नाम घेता सर्व मनात पूर्ण करता, सगळ्या मनोरथाची पूर्ण शांती होते. अशा प्रकारचे सद्गुरू आपल्याला मिळालेले महाराज, आणि त्यांचं पुण्यस्मरण व्हावं. त्यांचे घेता निरपेक्ष मुनिम शांतम निर्वैरम समदर्शना, हे पंचलक्षण आले हाता, गिरी कपाटी न रिगता, शास्त्राचे आटाआटी न सोचिता, त्यांचे होतात त्यांचे करता त्यांचे होतात दर्शन, जन तरतील नोवल कोण, पण त्यांचे करिता नामस्मरण जड जीवाचा उद्धार. एकनाथी भागवत.
अशा सव्वा पाचशे ओव्या सद्गुरू जनार्दन स्वामीच्या पाठ होतात. त्याच्यातून एकवीस ओव्या काढल्या. गुरुदेवाचं महात्म्य म्हणून आमच्या उमेश भाऊनं सांगितलं की हे मी छोट्या पुस्तकाच्या रूपानं अनुष्ठानासाठी देतो आहे. अरे म्हणलं फार चांगलं आहे बाबा, माझ्याजवळ त्या सव्वा पाचशे ओव्या लिहिलेल्या आहे आणि तेच भांडवल आहे माझ्याजवळ, दुसरं काय आमच्याजवळ काय दुसरं भांडवल ना खिसा ना काही ना काही, ठेवायला पण पैसे खिसा नाही, हेच भांडवल आहे आम्हाला. पाया पडणे हे माझे भांडवल, गुरुदेवांचं बोध हेच आमचं भांडवल आहे देवा हो. आणि त्या भांडवलावरच हे चालू आहे सर्व, त्यांच्या कृपेनं चालू आहे. म्हणून आपण त्यांचं पुण्य त्यांच्याकरिता नामस्मरण, त्यांच्या नुसतं नामस्मरणानं आपल्यासारख्या तुम्हा आम्हासारख्या जडजीवाचं उद्धाराचं साधन ते करून गेले आहेत. म्हणून प्रदोषच्या निमित्तानं होईना, या निमित्ताने येईल दोन शब्द ऐकतील, त्यांचे हजारो लोकांचे संसार सुधारले, आपले का सुधारणार नाही. आणि म्हणून देव या प्रदोषच्या कार्यक्रमासाठी असे अन्नदाते असतात, ते अन्नदान करतात. आमच्याजवळ काय आम्हा ते शब्दरत्नाची ती खाणं, आमची शब्दरत्नाची खाणे त्याच्यातून घेऊन जा जे जायचं त्यांना. ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांच्या त्यांच्या जीवनाचं कल्याण झालं. ज्यांनी इकडून घेतलं आणि इकडून सोडून दिलं त्यांना पण प्रसाद मिळाला अनुष्ठानाचा, समाप्तीचा, दर प्रदोषा. काही काय अशी भारी माणसं आहे. दोन प्रदोष, दोघं नवरा बायको संवाद आहे बरं का. एक प्रदोष निफाडला होता, एक प्रदोष नांदूरला होतो, एक प्रदोष आश्रमात होतो. आणखीन एक पंचमी गणेश बाबाच्या वस्तीवर होते, आणखीन दुसरी पंच. महिन्यातून चार दिवस आपल्याला स्वयंपाक करायची गरज नाही. काही होईना त्या प्रसन्नात सुद्धा प्रसन्नात येते. लोकमान्य टिळकाने गीता रचली नाही तर तुम्हाला गीता नाही तर कळन तरी, नुसतं गीता म्हणलं तरी पुष्कळ. गीता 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 म्हणती जे वाचा तया सुद्धा भगवंताचं. म्हणून द्या विनोदाचा भाग सोडा, विनोद चाललं सांगायचं काय, प्रसाद इकडे घेऊन या. म्हणून द्या
इकडे ठेवा प्रसाद.
या ठिकाणी माऊलीने फारच चांगलं जास्त वव्याने लिहिले याच्यावर.
रामनाथ
मनुष्यानाम सहस्र असा हजारातला एखादा महापुरुष येतो, सर्वसामान्याला शिकून जातो.
दत्ता
आणि सर्वसा आयसा येथे वडील जे जे करते, माऊलीने लिहिले तिसऱ्या अध्यायात, येथे वडील जे जे करते.
हो ना, इकडे ठेवा.
आपल्याला धर्मशास्त्र वगैरे काही माहीत नाही ना, नसू द्या माहीत, पण तुमचा एखाद्या महापुरुषावर विश्वास आहे, तो सांगेल ते शास्त्रच आहे महाराज. आणि त्याच्यावर जर विश्वास ठेवून जर तुम्ही त्यांच्यावर जर विश्वास ठेवून जर तुम्ही ते त्याचं अनुकरण केलं तर तुम्हालाही ते प्राप्ती होऊ शकते. म्हणून येथे वडील जे जे करते यदर त्या तर श्रेष्ठ तत्तरो तरो जनाहा.
त्यांच्यावर आधार ठेवून आपल्याला कुठं धर्मशास्त्र माहिती आहे, सहा शास्त्र, चार वेदांचार, अठरा पुराण वगैरे कुठं आपल्याला पाहता येणार आहे. मग ते सांगताना तोच आपल्यासाठी धर्म, पण त्याच्यामध्ये त्या निष्ठेमध्ये फरक नको पडायला, एकनिष्ठता पाहिजे. तिथे निष् निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म आणि किती वर्म पाहणे असं भाव आपला असा तर मग देव भावाचा भावाचा नाही कुणाच्या बापाचा. अशा प्रकारची सद्गुरू जनार्दन स्वामींनी आपल्याला सद्बुद्धी द्यावी, हेच या प्र प्रदोष पंक्तीच्या निमित्तानं सांगणं आहे. आणखीनही तुम्हाला ऐकायचं असेल तर अनुष्ठान आहे, पण मठ आठ आहे आणि हे तर सगळ्याला अवघड आहे. सहा ते सातवी दिन, सात ते आठ प्रवचन,
पहाटी
ते बी पावसाळ्यात. पाऊस चालू असल्यावर कशी गोड झोप लागते बाबा, साखर झोपेपेक्षा गोड झोप लागते पाऊस चालू असल्यावर. श्रावण महिन्यातलं अनुष्ठान आहे ते, दिवसा मस्त मस्त झोपतात, पहाटे कोणी येत नाही, बोटावर मोडणे येते फक्त. चौदा लाख लोकसंख्या आहे, चौदा आले तरी पुष्कळ आहे, मग काय करणार, चौदाच येतात, जास्त येत नाही. नाशिकची लोकसंख्या चौदा लाख म्हणतात आणि तेरा लाख वाहन आहे, हे वाचलं म्हणून सांगतो. मग प्रदूषण होईल ना तर काय होईल. एका घरात चार चार गाड्या आहेत, प्लस आणखीन एक गाडी आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
म्हणून सद्गुरू माऊलीने अशा प्रकारची सद्बुद्धी दातुर्थ लोकांना द्यावी, आपल्याला बी परमार्थ समजण्यासाठी अशा प्रकारची सद्बुद्धी द्यावी म्हणून आपण त्यांची प्रार्थना करूया. एका बाजूने पुरुष मंडळीने, एका बाजूने महिला मंडळाने बसायचं आहे. आणि विशेष म्हणजे माझी हात जोडून विनंती आहे भक्त मंडळाची आहे, विश्वस्त मंडळाची आहे की तरुण भगिनींनी आणि तरुण मंडळींनी वाढलं पाहिजे. तुम्ही वाढून यांना वाढतात, पण जे वाढतात त्यांना वाढत नाही कोणी. जेवले का येतो बाबा, जेवले का येतो बाबा. जेवण झाल्यानंतर काय बिघडलं एका दिवसाच्या रात? एक दिवसाच्या जागरण काय होणार आहे, किती जागरण होणार आहे, अर्धा पाऊण तासाच खेळ असतो. म्हणून वाढणाऱ्याला पण वाढण्यासाठी ज्यांचं जेवण झालं, ज्यांना भूक सहन होत नाही, पहिल्याच पंक्तीला बसतात आणि पहिल्याच पंक्तीला पहिल्याच हां बसतात, तर ठीक आहे, पण त्यांच्यानंतर त्यांनी वाढलं पाहिजे अशी विनंती आहे. नारायण नारायण.
नारायण ओम सत्यनारायण नारायण ओम नारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण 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 ओम ओम जय सद्गुरु देवा सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज.
ओम सत्य की जय.
सर्वांनी शांतता राखा. आपल्या खालचा कागद.